हॅलो फ्रेंड्स, मी Nisha Pasalkar, Nisha's beauty studio and makeover अकॅडमीमधून. आज मी केला आहे माझा सेल्फ मेकअप ट्रॅडिशनल लुक, जो की आपण सणासुदीला पण करू शकतो किंवा कोणाच्या लग्नात जायचं असेल त्यावेळेस पण करू शकतो. आणि तुम्ही पण खूप इझी टेक्निकनी ह्या सगळ्या गोष्टी करू शकता.
चला तर मग स्टार्ट करूयात. मी घेतलं आहे डॉक्टर राशेलचं वेट वाईप्स. त्यातलं एक वेट वाईप्स घेऊन मी माझ्या चेहऱ्यावरील धूळ माती किंवा ऑलरेडी जे सनस्क्रीन किंवा पावडर जी होती ते त्याने मी क्लीन करून घेतली आहे. त्याच्यानंतर मी टोनिंग करणार आहे. टोनिंगसाठी मी रिकोटचं ब्रँड घेतला आहे. तुम्ही कोणताही ब्रँड घेऊ शकता. टोनिंगचं काम असतं पोर्स क्लोज करणं. ते ड्राय झाल्यानंतर मी माझ्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर करून घेणार आहे. मॉइश्चरायझर तुम्ही कोणत्याही कंपनीचं यूज करू शकता. मी सेटाफिलचं यूज करते आहे, कारण की माझी खूप ड्राय स्किन आहे, म्हणून मी सेटाफिलचं मॉइश्चरायझर यूज करणार आहे. मॉइश्चरायझरचं काम क असतं स्किनला हायड्रेट करणं. मेकअप करताना तुमची स्किन हायड्रेटच असली पाहिजे, तरच तुमचा मेकअप व्यवस्थित होऊ शकतो, नाहीतर मेकअप व्यवस्थित होणार नाही, केकी होतो किंवा कसाही होतो. त्याच्यामुळे मॉइश्चरायझर हे तुमच्या स्किन अकॉर्डिंग तुम्ही यूज केलं पाहिजे. त्यानंतर मी करते आहे आय मेकअप. आय मेकअप करण्यासाठी मी स्विस ब्युटीचं फेड शेड कन्सिलर यूज करून मी I base तयार करते आहे. I base केल्यानंतर मी
माझ्याकडे मॅकचा आयशॅडो पॅलेट आहे, त्याच्यातला मी माझ्या साडीला मॅच होईल असे मी शेड शेड घेऊन मी आय मेकअप करणार आहे. लाईट पिंक आणि लाईट ब्राऊन हे दोन कलर यूज करून करून मी दोन्ही डोळ्यांवर आय मेकअप करून घेणार आहे. तसेच त्याच आयशॅडो पॅलेटमध्ये एक लाईट पिंक ग्लिटरी शेड आहे, त्याने मी माझ्या आईज बॉल जे आहे त्याच्यावर मी थोडंसं अप्लाय करणार आहे, ज्याने की एक थोडासा शिमरी लुक येईल आणि डोळे दिसताना खूप छान दिसेल, आय मेकअप खूप सुंदर दिसेल. तर ते ग्लिटर मी दोन्ही डोळ्यांना अप्लाय करून घेते आहे आणि थोडंसं स्प्रेड करून घेते आहे. ते झाल्यानंतर माझा आय मेकअप पूर्ण कंप्लीट झाला आहे. त्याच्यानंतर आपल्या डोळ्याखाली जे की ग्लिटर्स पडलेले आहेत किंवा पावडर पडले आहे त्याला क्लीन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला करेक्शन करायचं आहे. जे आपले स्किनवर जे प्रॉब्लेम्स असतात त्यांना आपल्याला करेक्ट करायचं असतात. त्या जे की माझ्या डोळ्याखाली असेल किंवा माझं मंकी पॅच आहे किंवा मला थोडेसे पिगमेंटेशन आहेत त्यांना मी थोडं करेक्ट करते आहे. इनसाईड पॅलेट आहे कन्सिलरचं, ज्याच्यामधून मी डार्क डार्क शेड चूज करून मी माझे प्रॉब्लेम हाईड करते आहे. त्याच्यावर मी ब्लेंडरने जे मी अप्लाय केलं आहे मी त्याला तिथेच सेट करून घेते आहे. त्याच ठिकाणी सेट करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर माझ्या स्किन अकॉर्डिंग मी फाउंडेशन चूज करून मी फाउंडेशन तयार करते. जे माझं स्किन टोन आहे त्याच्यापेक्षा एक शेड कधी पण लाईट शेडच अप्लाय करायचा आहे. मी फोर आर फिफ्टीचं फाउंडेशन घेतलं आहे. मी दोन शेड घेतले आहेत की जे की एक फेअर शेड आणि एक डार्क शेड घेते आहे. त्याच्यामधून मी माझ्या स्किननुसार मी
प्रोडक्ट घेऊन मी माझा स्किन टोन मॅच करून मी प्रोडक्ट रे बनवते आहे. ते तयार करून झाल्यानंतर मी माझ्या ऑल ओव्हर फेसवर मी फाउंडेशन ब्रशने फाउंडेशन अप्लाय करून घेते आहे. नेकलासुद्धा मी कवर करते आहे, कारण की फेस आणि नेक हा थोडं सेम दिसावा म्हणून. त्याच्यानंतर मी ब्लेंडरनी माझ्या चेहऱ्याला एकदम हलक्या हाताने ब्लेंड करून घेते आहे. फाउंडेशन व्यवस्थित ब्लेंडिंग झालं पाहिजे असं तुम्ही ब्लेंड करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्ही दोन पद्धतीने तुम्ही कॉन्टोर ब्लशर करू शकता, एक क्रीम पद्धतीने, एक पावडरी पद्धतीने. मी क्रीम पद्धतीने मी कॉन्टोर आणि ब्लशर करून घेणार आहे. कॉन्टोरचं काम असतं तुमच्या चेहऱ्यावर एक शॅडो क्रिएट करणं, जेणेकरून तुमचा फेस एकदम शेपमध्ये दिसायला हवा. मी माझ्या नोजला, माझ्या जो चीकबोन एरिया आहे किंवा माझा फोरहेड जो मोठा आहे त्याला मी कॉन्टोर करून घेते आहे. कॉन्टोर करून झाल्यानंतर त्यालासुद्धा ब्लेंडरने तुम्हाला तिथे पण त्याच ठिकाणी त्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. ब्लेंड करून झाल्यानंतर तुम्हाला चेहऱ्यावर एक शॅडो क्रिएट झालेली दिसून येईल. चेहरा थोडासा एक फेस कट दिसून येतो आपल्या चेहऱ्यावर. तसंच हलक्या हाताने सगळे ठिकाणी जिथे जिथे आपण कंटूर केलेला आहे त्याला तिथे हलक्या हाताने ब्लेंड करून घ्यायचं आहे, जसे की मी करते. ते झाल्यानंतर मी स्विस ब्युटीच्या कन्सिलरने मी हायलाईट करून घेते आहे माझ्या नोजला, माझ्या फोरहेडला, माझ्या डोळ्याखाली, माझ्या चिनला हायलाईट करून घेणार आहे. ब्लेंडिंग घेऊन मी त्याला त्याच ठिकाणी हलक्या हाताने ब्लेंड करून घेते आहे. ब्लेंड करताना एकदम काळजीपूर्वक करून घ्यायचं आहे, जास्त प्रेशरने ब्लेंडिंग करायचं नाही आहे, नाहीतर प्रोडक्ट तिकडचे निघून जाईल. त्यामुळे काळजीपूर्वक तुम्ही हलक्या हातानेच ब्लेंड करा. ब्लेंड करून झाल्यानंतर आपण ब्लशर करून घेणार आहे, क्रीम क्रीम ब्लशर. तुम्ही ब्लश करताना तुमच्याकडे जर लिपस्टिक पॅलेट असेल त्याच्यामध्ये लाईट पिंक, थोडंसं नॉर्मल पिंक जर शेड असेल तर तुम्ही त्याने तुम्ही ब्लश करू शकता. मी माझ्या पॅलेटमधलं लाईट पिंक चूज करून मी माझं ब्लशिंग करून घेते आहे आणि त्याला त्याच्यावर ब्लेंडरने ब्लेंड करून घेते एकदम हलक्या हाताने ब्लेंड करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही लिपस्टिक पॅलेटमध्ये किंवा डायरेक्ट ब्लशर असेल त्याच्याने ब्लश करू शकता किंवा पावडरी पण ब्लश करू शकता. त्याच्यानंतर मी माझ्या जे माझे लिक्विड आणि क्रीम प्रोडक्ट जे आहे अप्लाय करून झालेलं आहे त्याच्यानंतर मी माझ्या सगळ्या मेकअपला मी लूज पावडरने लॉक करून घेते आहे. मी स्विस ब्युटीचं लूज पावडर घेऊन मी त्याला लॉक करून घेते आहे माझ्या मेकअपला. आणि तुम्ही लूज पावडर लावल्यानंतर एक्स्ट्राचे जे प्रोडक्ट आहे ते तुम्हाला थोड्या वेळाने रिमूव्ह करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मी करते आहे आयब्रो डिफाईन. मी माझं स्विस ब्युटीचं आयब्रो डिफाईन घेऊन मी त्याला माझ्या आयब्रोला फिल करून घेते आहे. एकदम काळजीपूर्वक तुम्हाला फिल करायचं आहे. जर एक्स्ट्राचे प्रोडक्ट लागले तर ते तुम्हाला नीट करण्यासाठी थोडेसे एफर्ट्स घ्यावे लागतील, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वकच
I फि आयब्रो फिल करून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर मी स्पुली ब्रशने त्याला थोडंसं स्प्रेड करून घेते, इवन करून घेते आहे. आयब्रो फिलिंग करून झाल्यानंतर मी लिपस्टिक ॲप्लिकेशन करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी लिपस्टिक पेन्सिलने मी बॉर्डर करून घेते आहे. बॉर्डर करून झाल्यानंतर माझ्या लिपस्टिक पॅलेटमधील माझ्या साडीला मॅच होणारा असा कलर घेऊन मी लिपस्टिक ब्रशने माझ्या लिप्सवर अप्लाय करून घेणार आहे. मी पॅलेटमधील वाईन कलरचं लिपस्टिक मी ब्रशने अप्लाय घेऊन मी माझ्या लिप्सवर अप्लाय करून घेते आहे. एकदम हलक्या हाताने लिप्सवर लिपस्टिक ब्रशने अप्लाय करून घ्यायचं आहे. जर अदरवाईज कुठेही लागलं तर त्याला थोडंसं रिपेअर करायला थोडंसं तुम्हाला हार्ड जाईल, त्याच्यामुळे थोडं करताना केअरफुली करायचं आहे. ते झाल्यानंतर मी माझ्या हायलाईट जे पॉईंट आहे, जसे की आपले चिक बोन झाले, तुमचं नोज झालं, तुमचं फोरहेडचा एरिया झाला, त्याला मी हायलाईट करून घेते आहे फॅन ब्रशने. तर आपले तुम्ही बघू शकता की माझे हायलाईट पॉईंट्स किती सुंदर आणि किती छान दिसून येत आहेत आणि मेकअप पण किती सुंदर दिसून येतो आहे. तर त्याच्यानंतर मी I lashes apply करून घेणार आहे. लॅशेस मी I मॅजिकचं घेतलं आहे, जे की खूप असे छान दिसतात, आर्टिफिशियल जास्त दिसून येत नाही. तर मी त्यातलं एक घेऊन मी माझ्या डोळ्यांना अप्लाय करून घेणार आहे. तसंच दुसरं पण मी माझ्या डोळ्यांवर अप्लाय करून घेणार आहे. ते थोडंसं मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन करायला थोडं हार्ड जात होतं, म्हणून मी मिररसमोर जाऊन मी ॲप्लिकेशन करून घेतलं आहे. सो तो ह्याच्यामध्ये व्हिडिओ नाही आहे. तर मी पी एस सीचं ग्लू अप्लाय करते आहे त्याच्यावर आणि ते अप्लाय करून झाल्यानंतर तुम्हाला दोन तीन सेकंद वेट करायचं आहे. त्याला थोडंसं राऊंडमध्ये तुम्हाला टर्न करून तुम्हाला त्याला थोडं ड्राय करायचं आहे. त्याच्यानंतर मी ते ॲप्लिकेशन करून घेतले आहेत मी माझ्या डोळ्यांवर. ते झाल्यानंतर
लॅशेस कलरने कर्लरने मी दोन्ही डोळ्यांना कल थोडेसे मी कर्ल्स करून घेणार आहे, ज्याने की ते थोडेसे जास्त उठून दिसावे म्हणून. कलर करून झाल्यानंतर मी आयलायनर ॲप्लिकेशन करून घेणार आहे. मी माझ्याकडे ब्ल्यू कलरचं एक आयलायनर आहे, ती मी माझ्या डोळ्यांना अप्लाय करून घेणार आहे आणि अप्लाय करून झाल्यानंतर मी माझ्या डोळ्यांना मस्कारा लावून घेते आहे. दोन्ही डोळ्यांना सेम ह्याच टेक्निकने तुम्हाला मस्कारा लावून घ्यायचा आहे, जसं की मी लावते. ते झाल्यानंतर तुम्हाला दोन तीन सेकंद काही न करता तुम्हाला ते सुकसपर्यंत थोडंसं नॉर्मल डोळेच ठेवायचे आहे, हलवायचं नाही आहे जास्त. आणि ते झाल्यानंतर ते झाल्यानंतर आय शॅडो ब्रशने मी लाईट ब्राऊन घेऊन मी माझ्या डोळ्याखाली जे फाईन लाईन्स आहेत ते थोडेसे हाईड करण्यासाठी मी तिथे अप्लाय करून घेते आहे. तस
त्यानंतर मी काजळ अप्लाय करून घेणार आहे. पफ घेऊन मी एका हाताने स्ट्रेच करून मी हलक्या हाताने काजळ लावून घेते आहे. तसंच मी दुसऱ्या डोळ्यांवरही तीच प्रोसेस करणार आहे. पफने माझ्या स्किनला थोडंसं खाली स्ट्रेच करून दुसऱ्या डोळ्यांनासुद्धा अशा पद्धतीनेच मी काजळ लावून घेते आहे.
ते काजळ लावून झाल्यानंतर मी माझ्याकडे जो मेकअप फिक्सर आहे त्याने मी माझ्या मेकअपला फिक्स करून घेणार आहे. माझ्याकडे फॉर एव्हर फिफ्टी टूचं मेकअप फिक्सर आहे. मेकअप फिक्स करून घेते आहे. मेकअप आणि फेस आणि मेकअप फिक्सरमध्ये आपला थोडंसं अंतर ठेवून आपल्याला फेसवर मेकअप फिक्सर स्प्रे करायचा आहे. फिक्स करून झाल्यानंतर थोडं सेकंद वेट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की मेकअप सुंदर दिसत आहे. तर हा आहे आपला फायनल रिझल्ट. तुम्ही पण असा लुक घरी क्रिएट करू शकता स्टेप बाय स्टेप. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप नॉलेजेबल असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. Thank you for watching.